श्री स्वामी समर्थ. अंगाला खाज येण्याचे घरगुती उपाय. अंगाला खाज येण्याची अनेक कारणे असू शकतात, जसे की खूप दिवस अंघोळ न केल्यामुळे, कसल्याही प्रकारचे इन्फेक्शन झाल्यामुळे, शरीराची स्वच्छता न ठेवल्यामुळे, मच्छर चावल्यामुळे किंवा एखादा कीटक चावल्यामुळे अंगाला खाज येऊ शकते. चला तर मग आपण बघूया, अंगाला खाज आली तर त्यावर घरगुती उपाय कोणते करायचे ते. एक, तुळस. आपल्याला एखादा किडा चावला किंवा अचानकच अंगाला खाज सुटली किंवा त्वचेवर जळजळ जाणवू लागली तर तुळशीचे रोप हे प्रत्येकाच्या घरामध्ये असते. त्या तुळशीची पाने घेऊन त्या पानांचा रस खाज येणाऱ्या ठिकाणी लावायचा. यामुळे लगेचच खाज थांबते. तुळशीमध्ये औषधी गुण असतात. जसे अध्यात्मामध्ये तुळशीला महत्त्व आहे, तसेच आयुर्वेदामध्येही तुळशीला खूपच महत्त्व आहे. दोन, कडुलिंबाची पाने. कडुलिंबाचे तत्व मुळातच कडू असल्यामुळे ते खूपच औषधी मानले जाते. कडुलिंबाच्या पानांचा रस खाज येणाऱ्या ठिकाणी लावला तर खाज थांबते किंवा सकाळी अंघोळ करताना गरम पाण्यामध्ये कडुलिंबाची पाने टाकली आणि त्या पाण्याने अंघोळ केल्यावर पूर्ण अंगाला खाज येणे बंद होते आणि पुरळ उठण्याची समस्याही दूर होते. तीन, हळद, खोबरेल तेल आणि कापूर. हळद ही अँटीबॅक्टेरियल असते आणि कापूरमध्ये अँटीफंगल गुण असतात आणि खोबरेल तेल हे आपल्या त्वचेला हीलिंग करण्याचे काम करते. म्हणून जर जास्त खाज येत असेल तर हळद, कापूर आणि खोबरेल तेल यांचे मिश्रण करून त्या ठिकाणी लावल्यामुळे खाज येणे बंद होते व त्वचेवरील इन्फेक्शन जाऊन त्वचा पूर्ववत होते. चार, मधमाशी चावली तर त्या ठिकाणी तुळशीतली ओली माती लावावी. लहान बाळाला मच्छर चावला किंवा एखादा किडा चावला तर त्या ठिकाणी लगेचच तुळशीतली माती लावावी. तुळशीमध्ये औषधी गुण असतात, तसेच तुळशीच्या मातीमध्येही औषधी गुण असतात. किडा चावलेल्या जागेवर तुळशीतील माती लावल्याने तेथील त्वचा थंड पडते व आग होणे बंद होते. पाच, थंडीच्या दिवसात शरीराची त्वचा कोरडी पडते व कोरड्या त्वचेला सारखी खाज येते.
त्यावेळी हाताला व पायाला घरातील खोबरेल तेल लावावे, खाज येणे बंद होते. कधी कधी एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असल्यामुळेही खाज येऊ शकते. काही लोकांना गोड खाल्ल्यावर खाज येते. अशा वेळी ॲलर्जी ओळखून लगेचच डॉक्टरांना दाखवणे योग्य असते. बाकी हे घरगुती उपाय केल्याने कसलेही साईड इफेक्ट्स होत नाहीत, त्यामुळे हे उपाय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.